नमस्कार शेतकरी मंडळी, महाराष्ट्रातले सर्व शेतकरी, आपण सर्व शेतकरी वेडे, ठीक आहे. तुम्हाला माहिती आहे का, हे सरकार खूप चांगलं आहे हो शेतकऱ्यांसाठी, पण तुम्ही कधी विचार नाही करत. बघा ना, आता मी तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांना प्रत्येक कामामध्ये सरकार कशी मदत करतं. तुम्हाला शेतामध्ये पाईपलाईन करायची आहे, सरकार पैसे देणार. तुम्हाला शेतामध्ये मजूर पाहिजेत, तुम्ही मजूर बोलवा, त्यांची मजुरी सरकार देणार, ठीक आहे. तुम्हाला कोणतं पीक लावायचं आहे, त्याचं बियाणं खरेदी करायचं आहे, त्यासाठी सरकार मदत करणार, ठीक आहे. तुम्हाला खतं आणायची आहेत, खतांना देखील मदत करणार. तुम्हाला शेताची लेवल करायची आहे, त्यासाठी देखील सरकार पैसे देतं. तुम्हाला शेताला कंपाऊंड करायचं आहे, ठीक आहे, त्याला देखील सरकार पैसे देतं. म्हणजे शेतकऱ्यांना प्रत्येक कामासाठी पैसे आहेत हो सरकार देतं. मग आता तुम्ही विचार करा, शेतकऱ्यांनी एवढं इवळायला कशाला पाहिजे तो? त्यांना त्यांचा खर्च जर सगळा सरकारच देत आहे, तर मग शेतकरी अजून श्रीमंत का बरं होत नाही आहे? आता बघा, तुम्हाला उदाहरण सांगतो. मी माझ्या शेवंतीसाठी किंवा शेतामध्ये बाकीची जी कोणती पिकं असतात किंवा कोणती कामं असतात त्याच्यासाठी काय करतो, बऱ्याचदा मी शेतामध्ये सरकारी अनुदान भेटावं याच्यासाठी बरेचसेच प्रयत्न केले, पण ते कागदपत्र काढता काढता नाकी नऊ येतात आणि कुठे ना कुठेतरी ते अनुदान आपल्याला भेटतच नाही. मग आता सरकारने केलं आहे काय, सगळ्या गोष्टींसाठी सगळ्या योजना तर जाहीर केलेल्या आहेत की इथे तुम्हाला पैसे देणार, ते पैसे देणार, हे पैसे देणार, बरेचसेच तुम्हाला एका नाही आमिष दाखवलेली आहेत. पण सरकार काय करतं आहे माहिती आहे का, की फक्त तुमचे दात पाडलेत आणि तुम्हाला पेरू खायला दिला आहे आणि काय बोलतं की खा आता पोट भरून पेरू खा आणि मस्तपैकी तुम्ही आता शेतकऱ्यांना सगळ्या गोष्टी आता सहज सोप्या करून दिलेल्या आहेत. पण प्रत्यक्षात शेतकऱ्याला विचारा की त्यांनी किती कामांसाठी, किती गोष्टींसाठी सरकारी अनुदान घेतलेलं आहे आणि किती सहज सोपी प्रक्रिया आहे अनुदानाची, बरोबर ना? म्हणजे तो शेतकरी त्या अनुदानाचे कागदपत्र पुरवता आणि ते अनुदान मंजूर करता करता त्याचा जीव जातोय. मग ते पीक राहतं बाजूलाच आणि ते अनुदान भेटता करता पुढच्या पिकाचा वेळ येतो. मग आता शेतकऱ्यांनी अनुदान घ्यायचं तरी कसं? तुम्ही शेतकऱ्यांना खरं तर काही दिलेलंच नाही आहे, तुम्ही फक्त ढोंगं गेलेली आहेत आणि शेतकऱ्यांकडून तुमचे उद्देश साध्य करून घेतलेले आहेत. एवढंच फक्त काम सरकारने केलेलं आहे. आणि सरकार काय बोलतं की आम्ही शेतकऱ्यांचं सरकार आहे. वा रे सरकार, तुम्ही चांगल्या शेतकऱ्यांचा विचार करता आणि शेतकऱ्यांना तुम्ही खरंच पुढं घेऊन जाणार, बरोबर आहे ना शेतकरी मंडळी? काय म्हणतोय मी?